नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सीताफळापासून बासुंदी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. हा मी एक लिटर दूध घेतलेला आहे. दूध तुम्ही कोणताही घेऊ शकता आणि हा दूध आपण आता गरम करायला ठेवून देणार आहोत. हा दूध या पद्धतीने गरम करायचा आहे. दूध आपण एक लिटर घेतलेला आहे तर तो पूर्ण गरम होऊन अर्धा लिटर झाला पाहिजे. या पद्धतीने हा दूध गरम करून घ्यायचा आहे. दूध गरम होईपर्यंत आपण आता सीताफळाचा गर काढून घेणार आहोत. सीताफळाचा गर काढणं थोडंसं कठीण आहे, पण तो सोप्या पद्धतीने कसा काढायचा ह्याचीही ट्रिक्स आहे. तर आपण आता ह्याचे गर काढून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. मी इथे दोन सीताफळ घेतलेले आहेत. ते व्यवस्थित पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता आधी आपण हा चम्मचने अशा पद्धतीने गर काढून घेऊया. सीताफळ चांगले पिकलेले असतील तर त्यांचा गर पटकन निघतो आणि ही दोन्हीही कामं म्हणजे वेळ लागणारी आहेत. जसं की दूध गरम व्हायला जसा वेळ लागतो त्याच पद्धतीने सीताफळाचा गर काढण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. तर हे दोन्ही वेळ म्हणजे एक दुसऱ्यामध्ये मॅनेज होऊन जातात. जोपर्यंत दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण हा गर काढून घेऊ शकतो. जो बाकीचा चांगला गर निघालेला आहे तो मी एक साईडला ठेवून दिलेला आहे, त्याच्यामध्ये बी बिलकुल पण नाही आहे. अशी एखादी गाळणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही चम्मचने प्रेस करून तो गर काढू शकता. पण मी वेगळ्या पद्धतीने काढणार आहे. थोडंसं असं आपण क्रश करून घेतल्यानंतर हा असा रस निघतो, तर तो मला आवडत नाही, म्हणून मी आता हे असं हाताने काढणार आहे. जेव्हा आपण चाळणीवरती गर ठेवून चम्मचने क्रश करतो तेव्हा तो गर एक साईडला होतो आणि बी पटकन बाहेर निघते, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा काढू शकता आणि फार पटकन निघतं, फार काही वेळ लागत नाही. मी तर ह्याच पद्धतीने काढते कारण मला ही पद्धत आवडते. त्याचा गर असा थोडासा अख्खा राहिला तर ती बासुंदी फार अप्रतिम लागते खायला, म्हणून मी या पद्धतीने हा गर काढते. आणि दुसरीसुद्धा एक ट्रिक्स आहे, तुम्ही चॉपर घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही हलक्या हाताने दोन तीन वेळा चॉप करून तो गर काढू शकता. तीसुद्धा एक ट्रिक्स आहे, ती तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवेनच. आणि तुम्ही या पद्धतीने सुद्धा काढू शकता. बोटाने थोडंसं चाळणीवरती प्रेस करायचं आहे, म्हणजे बी एक साईडला जाते आणि गर एक साईडला येतो. तर ह्या तीन अशा ट्रिक्स आहेत, तुम्ही त्याच्याने पटकन असा गर काढून घेऊ शकता. आणि हा असा रस बिलकुल पण मला आवडत नाही. हा अख्खा गर असा बासुंदीमध्ये फार अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. हा गर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि आपण आता काजू बदाम ह्याचे आता तुकडे करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट तुम्हाला जसे पॉसिबल असेल, आवडत असतील तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज स्किपसुद्धा करू शकता किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
तुम्हाला ड्रायफ्रूट्स जर कट करायचे असतील तर तुम्ही या पद्धतीने करून घेऊ शकता, बट मी हे हातावरती सुरी ठेवून कट करत आहे. तर थोडंसं काळजी घ्या, कारण हे प्रत्येकालाच जमत नाही, हात वगैरे कट होण्याचे चान्सेस जास्त असतात. ड्रायफ्रूट कट करून झालेले आहेत आणि दूधसुद्धा छान गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये दोन चम्मच साखर ॲड केलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुमच्यावरती डिपेंड आहे किती ॲड करायची आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. वेलची पावडर, याच्यामध्ये तुम्ही केसरसुद्धा ॲड करू शकता, मी स्किप केलेला आहे. आणि आपण आता जे ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत ते ॲड करायचे आहेत. दूध छान घट्ट होत गेलेलं आहे. दूध मी एक लिटर घेतलेला होता आणि तो गरम होऊन अर्धा लिटर झालेला आहे. आणि दूध जसा जसा घट्ट होत जातो त्यानुसार त्याला गोडवा येत असतो. म्हणून मी म्हटलं की साखर ही पूर्ण ऑप्शनल आहे, म्हणजे तुमच्यावरती डिपेंड आहे, कारण बऱ्याच लोकांना जास्त गोड आवडत नाही. आणि जो आपण गर काढून घेतलेला आहे तो सुद्धा गोड असतो. एक पंधरा मिनटं दूध गरम केल्यानंतर दूध छान आपण थंडसुद्धा करून घेतलेला आहे. आपण आता ह्या दुधामध्ये जो गर काढून घेतलेला होता सीताफळाचा तो ॲड करणार आहोत आणि तो एक दोन मिनटं छान मिक्स करून तो पुन्हा तुम्ही फ्रीजमध्ये एक दहा मिनटासाठी ठेवून तुम्ही सर्व करू शकता खाण्यासाठी. म्हणजे ही थंड बासुंदी खायलासुद्धा फार अप्रतिम लागते. तर या पद्धतीने आज मी ही बासुंदी बनवलेली आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.